अनिल दाभाडे यांना मानाचे दोन पुरस्कार, काव्यसम्राट आणि साहित्य कस्तुरी सन्मान 2024. रसायनी परिसरातील सुप्रसिद्ध आणि सर्वांना सुपरिचित असलेले कवी, लेखक, चारोळीकार, पक्षी निरीक्षक, निवेदक, प्रकाश योजनाकार अशा विविध नावाने ओळखले जाणारे कवी अनिल दाभाडे यांना अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद धुळे जिल्हा साहित्य समूहाने दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिनी राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा राष्ट्रनिर्माता शिक्षक या विषयावर आयोजित केली होती. या राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत उत्कृष्ट काव्यलेखन केल्याबद्दल अतिशय मानाचा असा काव्यसम्राट 2024 हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याबद्दल माननीय शरद गोरे राष्ट्रीय अध्यक्ष, शुभांगी काळभोर राष्ट्रीय उपाध्यक्ष, माननीय हिरामण सोनवणे कार्याध्यक्ष धुळे आदी मान्यवरांनी अनिल दाभाडे यांचे अभिनंदन केले आहे. तसेच साहित्य कस्तुरी या समूहाने गणेशोत्सवानिमित्ताने आयोजित केलेल्या उपक्रमात सहभागी होऊन उत्तम कविता व चारोळी लेखन केल्याबद्दल साहित्य कस्तुरी सन्मान 2024 देऊन गौरव केला आहे. अखंडपणे साहित्य लेखन करून दररोज नवनवीन विषयावर कविता आणि चारोळी लिहून अनिल दाभाडे आपल्या वाचकांना देत असतात. आतापर्यंत अनिल दाभाडे यांनी सुमारे 4000हून अधिक चारोळी लेखन आणि सुमारे 700हून अधिक कविता लेखन केले आहे आणि हे लेखन दररोज सुरू असते. त्यांचे लेखन अनेक दैनिक पेपरमध्ये, अनेक साप्ताहिके, वार्षिक अंक, अनेक दिवाळी अंकांतून प्रकाशित होत आहे. त्यांना आतापर्यंत कविरत्न, कविभूषण, काव्यसम्राट, चारोळी सम्राट, चारोळीचा बादशहा, रसायनी भूषण, पर्यावरण भूषण असे मानाचे पुरस्कार लाभले आहेत. तसेच नुकताच त्यांना मराठी चित्रपट समीक्षणाचा तिसरा पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शासनाने आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेत उत्कृष्ट प्रकाश योजनेचे सुमारे 10हून अधिक राज्य पुरस्कार प्राप्त झाले आहे. त्यांनी सुमारे 300हून अधिक नाटकांची प्रकाश योजना तसेच 500हून अधिक एकांकिकेची प्रकाश योजना केली आहे. अनेक एकांकिका प्रकाश योजना पारितोषिके त्यांना प्राप्त झाले आहे. रसायनीच्या अनिल दाभाडे यांचा कुणीतरी हा चारोळी संग्रह प्रकाशित झालेला आहे.